ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आरक्षणात सगेसोयर्‍यांच्या समावेशासाठी इचलकरंजीत मराठा आक्रमक. अचानक झालेल्या रास्ता रोकोने पोलिसांची तारांबळ. मराठा आरक्षणात सगेसोयऱ्यांचा समावेश करण्याबाबतच्या अध्यादेशाची अंमलबजावणी तातडीने करावी या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या आवाहनानुसार इचलकरंजीत सकल मराठा समाजाच्या वतीनं श्री शिवतीर्थ येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. तासभर सुरू असलेल्या या आंदोलनामुळे मध्यवर्ती ठिकाणची वाहतूक ठप्प झाली होती.
मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन सुरू केलं आहे. तर राज्य शासनाने विशेष अधिवेशन घेत मराठा समाजाला 10% आरक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे. परंतु त्यामध्ये सगळे सोयरे यांनाही आरक्षणाचा लाभ मिळावा आणि त्याबाबतच्या अध्यादेशाची तातडीनं अंमलबजावणी करावी यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी पुनश्च आंदोलन सुरू केलं. आंदोलनाचा भाग म्हणून 24 फेब्रुवारीपासून संपूर्ण राज्यभरात निदर्शने करण्याचं आवाहन केलं आहे. त्यानुसार इचलकरंजी सकल मराठा समाजाच्या वतीनं श्री शिवतीर्थ येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. श्री शिवतीर्थाच्या सभोवतालचे चारही मुख्य रस्ते अडवण्यात आले होते. सुमारे तासभर हे आंदोलन सुरू होतं. आंदोलनामुळे मध्यवर्ती भागातील वाहतूक पूर्णतः ठप्प झाली होती. सध्या सुरू असलेल्या 12वीच्या परीक्षेचा कालावधी लक्षात घेऊन जरांगे पाटील यांनी केवळ निदर्शनं करण्याचं आवाहन केलं असतानाही इचलकरंजीत झालेल्या रास्ता रोकोमुळे पोलीस प्रशासनाची चांगलीच तारांबळ उडाली. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.